धुलिवंदन होळीच्या आपल्या भाषेत शिमग्याच्या सर्वांना शुभेच्छा. बोंबला रे बोंबला, आपला सण आहे, चांगली गोष्ट आहे. उद्या आवाज मोकळा व्हावा म्हणून जोरदार बोंबला आहे का नाही, चांगली होळी खेळा. त्याच्यानंतर तव्याचं काळं लावू नका, बिनाकामी कोणाचा बदला म्हणून त्याला नालीत दाबू नका, है ना, एखाद्या मोरीत दाबू नका. आणि सर्वाधिक गोष्ट, उद्या जे पेणार नाही ते पण नाईन्टी हंते म्हणजे परवा दिवशी. आणि नव्याण्णव टक्के बदले घेण्याचं कारण म्हणजे टेबल असतो हो. तर त्यामुळं धुलिवंदनाच्या दिवशी कोणासोबत बसायचे, का बसायचे, तो आपल्या जवळचा आहे का, आपल्यासोबत कोण आहे, या प्रत्येक गोष्टीचा आढावा घेऊन बराबर टेबलला बसायचं. आता त्याच्यानंतर उद्या जे चार वाजता आपण है ना महाराष्ट्रावर, त्याच्यानंतर आपल्या घरावर जे काही संकट येणार आहे त्या संकटाची आपण होळी करणार आहोत आणि नव्यानं एक आगळ्या वेगळ्या संकल्पाला प्रारंभ करणार आहोत. पण होळी पेटवत असताना तरुण युवक वर्ग जाणून बुजून कोणाचा कार्यक्रम करण्यासाठी कोणाच्या आईवर, कोणाच्या बहिणीवर किंवा वयोवृद्ध आपल्या वडिलाच्या लेवलचा माणूस चालल्याच्या नंतर टोपीवाला कोण, गाडीवाला कोण, मोटरसायकलवाला कोण, है ना, त्याच्यानंतर पांढऱ्या धोत्रावाला कोण, निळ्या शर्टावाला कोण, काळ्या शर्टावाला कोण, भगव्या शर्टावाला कोण, हिरव्या शर्टावाला कोण, असं म्हणून त्याच्या आईवर, त्याच्या बहिणीवर, त्याच्या माईवर या तरी होळीला आणि येणाऱ्या प्रत्येक होळीला तुम्ही शिवीगाळ करणार नाही ही कळकळीची विनंती. त्याच्यात काही बांडगुळं म्हणतील तुला आपला सण दिसला का, तर जगात लक्षात घ्या, आई आणि बाप हे देवाचे रूप आहेत असा मानणारा धर्म हिंदू आहे. कळलं का? गुरुर ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म हा मानणारा धर्म हिंदू आहे. मायबापाची सेवा करण्याचं शिकवणारा धर्म हिंदू आहे. मग त्याच्यात एवढं चांगलं लिहिल्याच्या नंतर हे फक्त शिव्याचं कुठून आलं रे बाबा, याचा शोधच नेमका कोण लावला है ना? तुला लयच कोणाबद्दल राग आहे, बढियापैकी त्याच्या गालाला कलर लाव, कंसात तू बी माणूस आहे ती बी माणूसच पाहिजे, नाही तर बाई लावायला जाशील दे दनादन तीनशे चौपन्न, कळलं का? ते करू नको. तर आपल्या भारताची संस्कृती परंपरा आपल्याला टिकवायची आहे. धर्माच्या पूजा विधी आराधना सण समारंभ बढियापैकी साजरे करा, पण त्याच्यातून ज्या वाईट विकृती बाहेर निघतात त्या कुठतरी थांबवणं गरजेचं आहे. का तर काल तारीख होती अकरा मार्च, बलिदान मास है ना. शेवटपर्यंत ज्या माणसानं आपला स्वाभिमान झुकवला नाही है ना, तो औरंगजेबाच्या समोर नतमस्तक झाले नाहीत, ते राजे छत्रपती संभाजी राजे. चाळीस दिवस यातायात करून त्यांना मारण्यात आले. तो बलिदान मास चालू झालाय, म्हणून उद्या तरी आपल्या तोंडून है ना अशी छान पद्धतीनं कोणाच्या मनाला हृदयाला छेद करेल अशी शिवी निघून नाहीये.
बढियापैकी होळी पेटवा, बढियापैकी ज्येष्ठ लोक येतात है ना, त्याचं पूजन करतात, नवरा बायको शहरामध्ये बारीकशी होळी घरासमोर पेटवतात. तर विनंती एक आहे, जाणून बुजून कुठल्या माई बहिणीवर, कुठल्या लेडीजला, कुठल्या स्त्रीला, कुठल्या बहिणीला, कुठल्या माईला कृपया शिवी देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथं स्त्रियांचा आदर करायचं शिकवलंय स्वराज्यामध्ये, तो आदर उद्या देखील व्हावा ही अपेक्षा आहे. म्हणजे जाणून बुजून करता काढण्यासाठी एखाद्या व्यक्तीच्या प्रगतीकडे पाहून त्याला माई बहिणीवर शिवा देण्यापेक्षा या महाराष्ट्रात माई बहिणी सुरक्षित कशी राहील याकडे आपण लक्ष देऊया. एखादी स्त्री है ना पिठाच्या दळणाचा डबा घेऊन चालली तर मग त्या डब्यावरून तिला शिवीगाळ करणे, इकडं होळी पेटवणे, त्याच्यापेक्षा ती होळी पेटवत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करा, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करा, बलिदान मासाचा थोडाफार विचार करा, ते नसेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जयघोष करा, जे महान समाजसुधारक विचारवंत आहेत है ना, राजश्री शाहू महाराज आहेत, ए पी जे अब्दुल कलाम आहेत, त्यानंतर शहीद आलम भगतसिंग आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, जे जे संत भगवान बाबा आहेत, संत सेवालाल महाराज आहेत, जननायक बिरसा मुंडा आहेत, जे जे विचारवंत आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत है ना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहेत, या प्रत्येक महापुरुषांचा है ना, माता भगिनींच्या नावाचा जयघोष करा, ज्याच्यातून काहीतरी चांगला आदर्श आपल्याला पेरता येईल. मात्र या होळील तरी छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आपण पाहिला आहे, है का नाही? आणि छावा चित्रपट पाहिल्याच्या नंतर तरी आपल्या मनात थोडाफार प्रकाश पडलाय की बाबा एखादी संस्कृती टिकवण्यासाठी ज्या माणसाला चाळीस दिवस यातना सहन करून मरावं लागलं ते बलिदान आपण लक्षात ठेवून उद्या तरी माई बहिणीवर याला त्याला शिवीगाळ करू नका, विनंती आहे. याच्यातून काही कोणाच्या भावना दुखवल्या तर बांडगुळा तुझ्या पोस्टला दोन कमेंट आहेत, एक कोणतरी नाईस म्हणलं आणि दुसरं thank you म्हणलेला तूच आहे. अख्ख्या पोस्टला तुझ्या लाईक पाच आहेत, ते बी चार लोकांचे मोबाईल घेऊन तू हा लाईक केले आणि पाचवा मोबाईल तू आहे. म्हणून आपल्या कमेंटवर कोणीतरी कमेंटमेंट केली पाहिजे, तोपर्यंत कमेंट करण्याचे चाळे बंद करा. आपल्यातून काहीतरी चांगलं भेटता आलं पाहिजे, पण दोन जी बी डाटामुळं घरातल्या आट्याचा प्रश्न तुझ्या डोक्यात येईना. म्हणून विनंती आहे, धर्मावर जातीवर लिहिताना जरा विचार करा आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या बाहेर पडा, इंस्टाग्रामची शाळा बंद करा आणि फेसबुकचं कॉलेज बंद करून खऱ्या अर्थानं पुस्तकात डोकं डोकवा. का वाचाल तर वाचाल. म्हणून उद्या जो होळीचा सण आहे या सणाला कोणाच्याही मायबहिणीच्या इज्जतीवर आपण बोलणार नाही. कुठल्याही वयोवृद्ध आपल्या वडिलाच्या लेवलवर, आज्याच्या लेवलवर एखादा रस्त्यानं माणूस चालला, आपण तरुण वर्गानं बढियापैकी होळी पेटवली तर त्या ठिकाणी तुम्ही शिवीगाळ करणार नाही. एक तुमच्यातला तुमचा भाऊ म्हणून एक विनंती करायलो, बाकी तुमचं तुमच्या हातात आहे.
मला हे बी माहीत आहे, हा महाराष्ट्र बोलण्यानं, कोणी मार्गदर्शन केलेलं, एखाद्या व्याख्यात्यानं, वक्त्यामुळं बदलला नाही, सुधारला नाही, सुधारणार नाही. मग काही जण म्हणतील तू बोललाच काहून? एखाद्याच्याही मनात तसा प्रकाश पडला किंवा मलाही वाटलं उद्या मला शिवीगाळ करायची नाहीये, मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करायचा आहे, मला छत्रपती शंभू महाराजांच्या नावाचा जयघोष करायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक आई बहिणीला मला योग्य तो आदर द्यायचा आहे, कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो, तो विचार मला जागृत ठेवायचा आहे आणि उद्याची होळी मला शिव्या मुक्त होळी साजरी करायची आहे. सर्वांना होळीच्या धुलिवंदनाच्या भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.